भारत माता की, छत्रपती शिवाजी महाराज की, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज की, महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा. मंचावर उपस्थित महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री माननीय एकनाथराव शिंदेजी, आपल्या सर्वांचे लाडके नेते, आपले मार्गदर्शक आणि संपूर्ण देशामध्ये ज्यांना इन्फ्रास्ट्रक्चर मॅन म्हणून ओळखतात आणि पुन्हा एकदा नागपूरमधनं भारतीय जनता पक्षाचे उमेदवार असलेले आदरणीय नितीनजी गडकरी, त्यासोबत रामटेकमधनं शिवसेनेचे उमेदवार असलेले Raju Parweजी, मंचावर उपस्थित माननीय रामदास आठवलेजी, अशोकराव चव्हाणजी, आपले सर्वांचे लाडके आणि भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळेजी, माननीय जोगेंद्र कवाडेजी, आदरणीय सुलेखाताई कुंभारे, कृपाल तुमानेजी, विकास महात्मेजी, आशिष जयस्वालजी, टेकचंद सावरकरजी, विकास कुंभारेजी, समीर मेघेजी, प्रवीण दटकेजी, सुधाकरराव कोहळेजी, सुधीर पारवेजी, मल्लिकार्जुन रेड्डीजी, डॉक्टर दीपक सावंतजी, आशिष देशमुखजी, राजूजी पोद्दार, अरविंदजी गजभिये, या ठिकाणी उपस्थित करुणाताई आष्टनकर, मनीषाताई कायंदे, संध्याताई गोतमारे, अनुराधाताई अमीन, वरदराज पिल्लेजी, बंटी आमचे बंटी कुकडेजी, संदीप इटकेलवारजी, चरणसिंग ठाकूरजी, मंचावर उपस्थित सर्व मान्यवर आणि उपस्थित भगिनी आणि बंधूंनो, कुठल्याही क्षणी मोदीजी या ठिकाणी पोचणार आहेत आणि आपण सगळे त्यांच्या स्वागताकरता या ठिकाणी सज्ज आहोत. आणि मला विश्वास आहे, हा जो जनसमुदाय मला दिसतोय, हा जनसमुदाय या ठिकाणी रामटेक लोकसभा मतदारसंघामध्ये शिवसेनेचे उमेदवार Raju Parwe यांना रेकॉर्ड मताने निवडून देणार आहे. आपला नारा आहे no Barve, only Parwe, only Parwe हा आपला नारा आहे. आणि आपल्या साथीला नागपुरातून राष्ट्रीय नेते असलेले माननीय नितीनजी गडकरी देखील आहेत. आणि आमचा निर्धार आहे की यावेळी सगळे रेकॉर्ड तोडून माननीय नितीनजी या ठिकाणी निवडून येणार आहेत, तुमच्या सगळ्यांच्या साथीनं, तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने.
बंधू भगिनींनो, ही लोकसभेची निवडणूक आहे, या देशाचा नेता निवडण्याची निवडणूक आहे. या देशामध्ये कोणी पंतप्रधान म्हणून काम केलं पाहिजे याची ही निवडणूक आहे. ग्रामपंचायतची, नगरपालिकेची, जिल्हा परिषदेची, महानगरपालिकेची, विधानसभेची निवडणूक नाही. देशाचा नेता निवडायचा आहे. या ठिकाणी दोनच खेमे आहेत. एक खेमा आहे ज्याचं नेतृत्व मोदीजी करतायत आणि दुसरा खेमा आहे ज्याचं नेतृत्व राहुल गांधी करतायत. या ठिकाणी महायुतीच्या उमेदवाराचं बटन दाबलं, कमळाचं दाबा, धनुष्यबाणाचं दाबा की घड्याळीचं दाबा, कुठलंही बटन दाबलं वोट मोदीजींना मिळतं आणि इतर कुठलंही बटन दाबलं तर वोट राहुल गांधींना मिळतं. माझा तुम्हाला सवाल आहे, वोट कोणाला द्यायचा आहे? कोणाला द्यायचा आहे? कोणाला द्यायचा आहे? इकडनं आवाज नाही आला, सांगा कोणाला द्यायचा आहे? मोदीजींना वोट द्यायचा आहे. तर मग या ठिकाणी महायुतीची बटन आपल्याला दाबावी लागेल. माननीय गडकरी साहेबांच्या नेतृत्वात या नागपूर जिल्ह्यात झालेला कायापालट आपण बघितलाय. नागपूर शहर असो, नागपूर जिल्हा असो, बावनकुळे साहेब वाचून दाखवत होते. मी त्यांना सांगितलं, बावनकुळे साहेब, नितीनजींनी केलेली कामं वाचाल तर रात्रीचे 8 वाजतील, त्यामुळे तुम्ही सगळे कामं वाचण्याच्या भानगडीत पडू नका. पण या जिल्ह्याचा कायापालट, या विदर्भाचा कायापालट हा नितीनजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालाय. आणि मला अतिशय आनंद आहे की आज पुन्हा एकदा नितीनजी नागपुरातनं मैदानात आहेत आणि मोदीजींच्या मंत्रिमंडळामध्ये एक परफॉर्मिंग मिनिस्टर म्हणून नितीनजींकडे पाहिलं जातं. ज्या प्रकारे नितीनजींनी संपूर्ण देशामध्ये आपल्या नागपूरकरांना अभिमान वाटावा, नागपूर जिल्ह्यातल्या लोकांना अभिमान वाटावा, अशा प्रकारचा नेता आपण निवडून देतो की ज्याला संपूर्ण देशामध्ये मोदीजींच्या सोबत काम करत असताना एक वेगळी ओळख प्राप्त झाली आहे. बंधू भगिनींनो, मला या ठिकाणी एवढंच सांगायचं आहे की आज मोदीजींच्या नेतृत्वात बदललेला भारत आपण पाहतोय. 10 वर्षामध्ये मोदीजींनी केलेला चमत्कार आपण पाहतोय. 10 वर्षामध्ये या देशामध्ये 25 कोटी लोकांना गरिबी रेषेच्या वर आणण्याचं काम हे माननीय मोदीजींनी करून दाखवलं. जगातले लोक विचार करतायत, जगातले लोक आणि अर्थशास्त्री म्हणतायत हे शक्य झालं कसं? मोदीजींनी काय चमत्कार केला की 25 कोटी लोक हे गरिबी रेषेच्या वर आले. मोदीजींचा चमत्कार हा आहे की मोदीजींनी भ्रष्टाचार मुक्त प्रशासन तयार केलं. मोदीजींनी सांगितलं, खाणार नाही, खाऊ देणार नाही, जनतेचा एक एक रुपया जनतेपर्यंत जाईल. गरिबी हटावचा केवळ नारा नाही तर गरिबाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडलं पाहिजे. ते परिवर्तन करण्याचं काम हे माननीय मोदीजींनी या ठिकाणी करून दाखवलं. आणि म्हणून आज आपण पाहू शकतो, केवळ 10 वर्षामध्ये 20 कोटी लोक जे झोपडीमध्ये राहायचे ते आज पक्क्या घरामध्ये राहत आहेत. 50 कोटी लोक असे आहेत की ज्यांच्या घरी महिलांना हंडा घेऊन नदीवर जावं लागायचं, तलावावर जावं लागायचं, विहिरीवर जावं लागायचं. केवळ 5 वर्षामध्ये मोदीजींनी या 50 कोटी लोकांच्या घरामध्ये शुद्ध पिण्याचं पाणी पोचवलं, त्या ठिकाणी नळ पोचवला. हे मोदीजींनी केलेला चमत्कार आहे. आज आपण पाहू शकतो, मोदीजींनी गरीब माणसाला एक अधिकार दिला. गरीबाच्या घरात गॅस असेल, गरीबाच्या घरी शौचालय असेल, गरीबाला अधिकारिता देण्याचं काम मोदीजींनी केलं. आणि एवढंच नाही तर या भारतामध्ये 50 कोटी लोकांना मुद्रा लोन देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. 50 कोटी लोक आपल्या पायावर उभे राहिले. आणि यात सगळ्यात आनंदाची गोष्ट काय आहे, 31 कोटी यामध्ये आमच्या माता भगिनी आहेत, महिला आहेत. 31 कोटी महिलांना त्यांच्या पायावर उभं करण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून झालं. कारण मोदीजी म्हणतात, ज्यावेळी एक पुरुष उभा राहतो त्यावेळेस पुरुषच पायावर उभा राहतो, पण ज्यावेळेस एक महिला पायावर उभी राहते त्यावेळी संपूर्ण घर, संपूर्ण परिवार हा पायावर उभा राहतो. आणि म्हणून महिलांना अधिकारिता देण्याचं काम हे मोदीजींच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आपण बघितलं. आज आपण पाहू शकतो, जेव्हापासनं 2014 पासनं या ठिकाणी परिवर्तन झालं, मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही काम चालू केलं, या विदर्भाचा झालेला विकास हा आपण सगळ्यांनी बघितला. आज समृद्धी महामार्गासारखा एक महामार्ग माननीय मुख्यमंत्री महोदय आम्ही त्या ठिकाणी केला. आता समृद्धी महामार्ग प्रफुल्ल पटेल साहेब तुमच्या भंडारा गोंदियाकडे देखील आम्ही त्या ठिकाणी नेतो आहोत. आणि या समृद्धी महामार्गाच्या माध्यमातून माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये मोठ्या प्रमाणात इन्व्हेस्टमेंट आणून मिहान सारखा प्रकल्प असेल याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती ही आपण या ठिकाणी करतो आहोत. आणि एवढंच नाही तर आता समृद्धी महामार्गासोबत एक अजून महामार्ग, शक्तीपीठ महामार्ग आता आपण हातामध्ये घेतलाय आणि माननीय मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वामध्ये नागपूरपासनं गोव्यापर्यंत हा शक्तीपीठ महामार्ग जाणार आहे आणि या माध्यमातनं आमच्या नागपूर जिल्ह्याला प्रचंड मोठा फायदा होणार आहे. बंधू भगिनींनो, गोसीखुर्द सारख्या धरणाचं काम जे वर्षानुवर्ष त्या ठिकाणी अडकलं होतं ते काम आम्ही हातात घेतलं. माननीय मोदीजी, माननीय नितीनजी यांच्या मदतीनं आज इतक्या मोठ्या प्रमाणात गोसीखुर्दचं काम त्या ठिकाणी आपण केलं. 2025 साली गोसीखुर्दचं काम आम्ही पूर्ण करून दाखवणार आहोत. लोक म्हणायचे गोसीखुर्दचं काम हे हनुमानजींच्या शेपटीसारखं आहे, हे संपतच नाही, पण हे आपण बदलून दाखवलं. आज नागपूर जिल्हा असेल, भंडारा जिल्हा असेल, चंद्रपूर जिल्हा असेल, या ठिकाणी पाणी पोचवण्याचं काम आपण केलं. पण आता त्याच्याही पेक्षा मोठा प्रकल्प आपण हातामध्ये घेतला. गोसेखुर्द धरणाच्या खालून जे शेकडो TMC पाणी समुद्राला वाहून जातं, आता तेही पाणी विदर्भामध्ये आणण्याचा निर्णय आपण घेतला आणि त्या ठिकाणी वैनगंगा नळगंगा प्रकल्पाच्या माध्यमातून हे पाणी 560 किलोमीटरचा कॅनल तयार करून दोन नद्या जोडून संपूर्ण विदर्भाचा कायापालट या प्रकल्पाच्या माध्यमातून आपण करणार आहोत. माझ्या शेतकऱ्याच्या शेतीला पाणी मिळणार आहे आणि त्याच्या जीवनामध्ये मोठं परिवर्तन हे या ठिकाणी होणार आहे. आज आपण पाहू शकतो, मगाशी बावनकुळे साहेबांनी उल्लेख केला, आंभोऱ्याचा जो काही कायापालट होतो आहे, माननीय नितीनजींनी त्या ठिकाणी जगातला आयकॉनिक ब्रिज असतो तसा ब्रिज बांधला, त्याच्यावर वरती हॉटेल बांधलं. कारण पर्यटनाचा उद्योग असा आहे की ज्या पर्यटनातनं सर्वात जास्त रोजगार आपल्याला प्राप्त होतो, त्या आंभोऱ्यामध्ये माननीय आमच्या मुख्यमंत्र्यांच्या नेतृत्वात 300 कोटी रुपये आपण पर्यटनाकरता दिले. आणि आता आपलं जे नागपूर आहे, भंडारा आहे, हे वन पर्यटनासोबत जलपर्यटनामध्ये देखील पहिल्या क्रमांकावर येणार आहे आणि मोठ्या प्रमाणात रोजगार हा त्या ठिकाणी निश्चितपणे प्राप्त होईल, हा मला विश्वास आहे. आज केवळ या ठिकाणी एवढंच नाही तर आपण रामटेक या मतदारसंघामध्ये आहोत. एकीकडे रामाचं मंदिर झालं तर आमच्या रामटेकचा विकास देखील आशिष बाबू झाला पाहिजे आणि म्हणून 150 कोटी रुपये गड मंदिराच्या विकासाकरता या ठिकाणी आपल्या सरकारने दिला.
आणि रामटेक महोत्सव हा दरवर्षी घेण्याचा निर्धार आम्ही केला. आता दरवर्षी रामटेक महोत्सव होईल आणि देशभरातले पर्यटक प्रभू श्रीरामांचं दर्शन देखील घेतील आणि रामटेक महोत्सव देखील करतील. आज आमच्या सुलेखाताईंच्या नेतृत्वात एवढं मोठं ड्रॅगन पॅलेस टेम्पल त्या ठिकाणी तयार झालं. जगातले लोक ड्रॅगन पॅलेस टेम्पलला येतात, त्या ठिकाणी वेगवेगळ्या सोयी सुविधा झाल्या पाहिजेत म्हणून नितीनजींच्या नेतृत्वामध्ये, बावनकुळेजींच्या नेतृत्वामध्ये त्या ठिकाणी 300 कोटी रुपयाचा आराखडा हा 2 टप्प्यामध्ये आपण मंजूर केला आणि अतिशय चांगलं अशा प्रकारचं ड्रॅगन पॅलेस टेम्पल आपण तयार करतोय. नागपूरच्या दीक्षाभूमीवर माननीय नितीनजींच्या नेतृत्वामध्ये आपण काम सुरू केलं, मला अतिशय आनंद आहे. आता आपल्या सरकारने 200 कोटी रुपये दीक्षाभूमीला दिले आणि त्या ठिकाणी देखील अत्याधुनिक अशा प्रकारच्या सोयी सुविधा या आपण तयार करतोय. मगाशी आठवले साहेब म्हणाले ते खरं आहे, हे जे काँग्रेसचे पोपट आहेत हे निवडणूक जवळ आली की यांचं सुरू होतं संविधान बदलणार, संविधान बदलणार. अरे पोपटांनो, लक्षात ठेवा, जोपर्यंत चंद्र आणि सूर्य आहे तोपर्यंत बाबासाहेबांचं संविधान हे कोणीच बदलू शकत नाही. आणि बंधू भगिनींनो, या देशामध्ये नरेंद्र मोदी एक असे पंतप्रधान आहेत की ज्यांनी सांगितलं मला गीता, बायबल, कुराणपेक्षा देखील देशाचं संविधान महत्वाचं आहे. आणि मोदीजींनी ज्यावेळी शपथ घेतली त्यावेळी त्या ठिकाणी पहिल्यांदा जाऊन संविधानाचं दर्शन घेतलं आणि त्यानंतर या ठिकाणी शपथ घेण्याचं काम केलं. माझा सवाल आहे काँग्रेसच्या लोकांना, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला संविधान दिलं, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या महापरिनिर्वाणाचं ज्या ठिकाणी काम झालं त्या ठिकाणी एक स्मारक असावं एवढीच आंबेडकरी जनतेची इच्छा होती. किती संघर्ष झाला. आठवले साहेब तुम्ही किती वेळा जेलमध्ये गेलात, कवाडे साहेब जेलमध्ये गेले, सुलेखाताई जेलमध्ये गेल्या, पण एक इंच जमीन देखील त्या ठिकाणी मिळाली नाही. ज्याप्रमाणे कौरवांनी पांडवांना सांगितलं होतं सुईच्या टोका इतकी जमीन देखील आम्ही तुम्हाला देणार नाही, तसंच त्यावेळेचं मनमोहन सिंगांचं काँग्रेसचं सरकार सांगायचं सुईच्या टोका एवढी जमीन देखील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाकरता मिळणार नाही. 2014 साली मोदीजी प्रधानमंत्री झाले, आठवले साहेब मी त्या ठिकाणी आपण होतात, गेलो आणि मोदी साहेबांना विनंती केली, अरे ज्या व्यक्तीने संविधान दिलं, ज्यांनी जगण्याचा अधिकार दिला, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकाला इंचभर देखील जागा मिळत नाही आहे. मोदीजींनी तात्काळ बोलावून सांगितलं, 3000 कोटीची जागा 3 दिवसामध्ये महाराष्ट्र सरकारला द्या. आणि मोदीजींच्या आदेशाचं पालन झालं आणि 3000 कोटी रुपयाची जागा ही महाराष्ट्र सरकारला मिळाली. त्या ठिकाणी भव्य अशा प्रकारचं भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आज तयार होत आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, हे बेगडी लोक आहेत, यांना भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची आवश्यकता, दलित समाजाची आवश्यकता केवळ मतं घेण्याकरता आहे, यांना दुसऱ्या कुठल्याही गोष्टी करता आवश्यकता नाही. अरे मी सवाल विचारतो, ज्यावेळी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं लंडन मधलं घर हे लिलावात विकलं जात होतं, कोणाचं राज्य होतं? काँग्रेसचं राज्य होतं. मंत्री कोण होते? आपलेच मंत्री त्या ठिकाणी होते. पण ते मंत्री ते घर वाचवू शकले नाहीत. त्यांच्याकडे लोक जायचे, बाबासाहेबांचं घर आहे, लिलावात जाऊ देऊ नका, पण त्या ठिकाणी मंत्री ऐकायचे नाहीत. आम्ही त्या ठिकाणी निर्धार केला, मी निर्णय केला, ते आम्हाला घर विकत घ्यायचं आहे. मोदीजींकडे गेलो, मोदीजींनी परवानगी दिली, ते घर आम्ही विकत घेतलं. आज त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या मौल्यवान वस्तू ठेवलेल्या आहेत आणि कोणीही लंडनला गेलं तर आज त्या ठिकाणी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं घर हे पाहिल्याशिवाय जात नाही. बंधू भगिनींनो, आज या निमित्ताने मी तुम्हाला एवढंच सांगण्याकरता आलो आहे, हे जे काँग्रेसचे लोक आहेत, <clears throat> हे भेगडी लोक आहेत, हे व्यापारी लोक आहेत, या ठिकाणी काँग्रेस पक्षामध्ये जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात रेती चोर दिसतायत, रेती चोर. पण या रेती चोरांना सांगू देऊ इच्छितो, आता उद्धव ठाकरेंचं सरकार नाही आहे, हे देवेंद्र फडणवीस गृहमंत्री आणि आमचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेचं सरकार आहे. रेती चोरांना आम्ही सोडणार नाही. ज्यांनी ज्यांनी रेती चोरी केली आहे, ज्यांनी सरकारचा पैसा, जनतेचा पैसा हा आपल्या तिजोरीमध्ये नेलाय, त्या प्रत्येक रेती चोराला हिशोब द्यावा लागेल. जनतेचा पैसा, सरकारचा पैसा पुन्हा सरकारच्या तिजोरीमध्ये आणावा लागेल. बरोबर आहे ना? करायचं ना रेती चोरांवर कारवाई? कोण आहेत रेती चोर?
कोण आहेत? आणि त्यांना एक काँग्रेसचा नेता संरक्षण देतो आहे आणि त्यांना असं वाटतं दहशतीच्या भरोशावर निवडणुका जिंकू. त्यांना सांगून द्या, दहशतीचा जमाना गेला, ये मोदी का जमाना है. आता दहशत वगैरे चालत नाही, हा जनतेचा जमाना आहे, आता जनतेची ताकद आहे. अरे राजा महाराजांचा जमाना गेला, आता जनतेचा जमाना आहे. लोकशाही आहे, ठोकशाही चालणार नाही. जो ठोकशाही चालवायचा प्रयत्न करेल त्याला तसंच उत्तर देण्याची क्षमता देखील या ठिकाणी आमच्यामध्ये आहे. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज या निमित्ताने आपण सगळ्यांना निर्धार करायचा आहे. या देशाचं भाग्य बदलवणारे माननीय मोदीजी आहेत, या देशाला विकसित भारताकडे नेणारे माननीय मोदीजी आहेत. आणि मोदीजींनी तर पहिल्यांदाच सांगितलं, आम्हाला वाटत होतं 10 वर्षात इतक्या गोष्टी झाल्या, 2 पुस्तकं पुरतील एवढ्या गोष्टी झाल्या, काय काय सांगायचं काय काय सांगू नये. पण मोदीजींनी सांगितलं, पिछले 5-10 साल ये तो ट्रेलर था, पिक्चर अभी बाकी है, पिक्चर अभी बाकी है. आणि त्या दिवशी मोदीजी रिझर्व्ह बँकेच्या कार्यक्रमामध्ये आले होते. रिझर्व्ह बँकेच्या कार्यक्रमात मोदीजींनी अधिकाऱ्यांना सांगितलं, भैया 1-1.5 महीना मैं प्रचार में हूं, पूरी तैयारी कर लेना, जिस दिन शपथ लूंगा उसके बाद धमाधम काम करना पड़ेगा. अशा प्रकारची तयारी घेऊन मोदीजी या ठिकाणी बसले आहेत. आणि म्हणून बंधू भगिनींनो, आज मोदीजींच्या नेतृत्वात विकसित भारताकडे आपली वाटचाल चाललेली आहे. मोदीजींच्या नेतृत्वामध्ये एक मजबूत भारत आपण तयार करतोय. तुम्ही विचार करा, या भारताची अवस्था काय होती. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, बंगलोरमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, चेन्नईमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे, लखनौमध्ये बॉम्बस्फोट व्हायचे. कुठलाही बॉम्बस्फोट झाला की देशाचे प्रधानमंत्री हे युनायटेड नेशनमध्ये जायचे आणि त्या ठिकाणी केवळ पाकिस्तानचा निषेध करायचे. फारच झालं तर तीव्र निषेध करायचे. अरे या 140 कोटी देशाचे नेते त्या ठिकाणी अमेरिकेसमोर रडायचे, बघा तो पाकिस्तान आमच्याकडे बॉम्बस्फोट करतो, तो आमच्याकडे आतंकवादी गतिविधी करतो, जरा तुम्ही त्या पाकिस्तानला समजवा. अमेरिका पण म्हणायचं ठीक आहे ठीक आहे, आम्ही सांगतो आम्ही सांगतो. ते आम्ही सांगतो म्हणतपर्यंत दुसरा स्फोट आपल्याकडे व्हायचा मोदीजींनी परिस्थिती बदलली, आता नवीन भारत तयार केला. या भारतामध्ये एक स्फोट केला तर पाकिस्तानमध्ये घुसून आतंकवाद्यांना मारणारा नवीन भारत आता मोदीजींनी तयार केला आहे. बंधू भगिनींनो, हा मजबूत भारत आहे, मजबूर भारत नाही आहे. अब मजबूर भारत नहीं, अब मजबूत भारत है. एक असा भारत की ज्यामध्ये आज अशी स्वयंपूर्णता आली आहे. आपल्यापैकी अनेकांनी ऐकलं असेल, पाहिलं असेल, वाचलं असेल. आता भारताने 7000 किलोमीटर दूर शत्रूचं टार्गेट थेट हिट करू शकेल अशा प्रकारचं मिसाईल तयार केलं आहे. आता जगामध्ये जे मिसाईल केवळ अमेरिका आणि रशियाकडे होतं ते मिसाईल भारताने देखील तयार केलं आहे. भारताकडे वाकडी नजर करून ना आता अमेरिका, ना आता चायना पाहू शकते, ना आता पाकिस्तान पाहू शकतं. ही भारताची अवस्था या ठिकाणी मोदीजींच्या नेतृत्वात आलेली आहे. आणि बंधू भगिनींनो, सगळ्यात महत्त्वाचं, जो भारत केवळ शस्त्रास्त्र इम्पोर्ट करत होता, आयात करत होता, या भारतामध्ये साध्या गोळ्या देखील चांगल्या प्रतीच्या बनत नव्हत्या, मोठ्या तोफा बनत नव्हत्या, त्या भारताने आता मोठ्या प्रमाणात या ठिकाणी शस्त्रास्त्र तयार करण्याची सुरुवात केली. आणि आता आम्ही केवळ शस्त्रास्त्र आपल्याकरता तयार करत नाही, तर आता शस्त्रास्त्र एक्सपोर्ट करण्याचं काम देखील या ठिकाणी भारताच्या माध्यमातून होत आहे. अशा प्रकारचा एक भारत की ज्या भारतामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात एक वैश्विक अशा प्रकारचं नेतृत्व आम्हाला मिळालंय. आपण नागपूरकरांनी पाहिलं, G20चा कार्यक्रम नागपूरमध्ये किती भव्य झाला. देशाच्या कानाकोपऱ्यात भव्य अशा प्रकारचा G20चा कार्यक्रम झाला. आणि बंधू भगिनींनो, हे सगळे कार्यक्रम होत असताना आज मोदीजी केवळ भारताचे नेते राहिले नाहीत, मोदीजी जगाचे नेते झालेले आहेत. आता आफ्रिकन देश देखील या ठिकाणी म्हणतात, मोदीजी आमचं नेतृत्व हे या ठिकाणी तुम्ही करा. अशा प्रकारची भारताची स्थिती आहे. आणि अशा या सगळ्या परिस्थितीमध्ये बंधू भगिनींनो, खऱ्या अर्थानं मोदीजींच्या नेतृत्वात आज आपली आघाडी कशी आहे? आपल्यासोबत शिवसेना आहे, आपल्यासोबत राष्ट्रवादी आहे, आपल्यासोबत रासप आहे, आपल्यासोबत वेगवेगळे सगळे पक्ष आहेत, जनसुराज्य सारखा पक्ष आहे. पण आपली गाडी कशी आहे? आपले इंजिन मोदीजी आहेत आणि या इंजिनला आम्ही वेगवेगळ्या बोग्या लावल्या आहेत. प्रत्येक बोगीमध्ये जनतेला बसायची जागा तयार केली आहे. आमचं इंजिन एकटं जात नाही, आमचं इंजिन सगळ्या जनतेला घेऊन जातं. पण तुम्ही बघा, इंडिया आघाडी जी तयार केली आहे, या इंडिया आघाडीमध्ये प्रत्येक जण म्हणतो मीच इंजिन आहे. तमिळनाडूवाले म्हणतात मीच इंजिन आहे, राहुल गांधी म्हणतात मीच इंजिन आहे, उद्धव ठाकरे म्हणतात मीच इंजिन आहे. पण आपल्याकडे एकच इंजिन आहे. बंधू भगिनींनो, तुमच्या मनातले मोदीजी या ठिकाणी पोचतायत. माझं काम हे आता संपताय. मोदीजीची एंट्री होते आहे. 3 मिनिटामध्ये मोदीजी मंचावर असणार आहेत आणि म्हणून मी पुन्हा एकदा माननीय नितीनजींना आणि राजू पारवेजींना मोठ्या आपल्या संख्येनं मतदान करून आपण निवडून द्यावं एवढीच विनंती करतो. आणि एक विनंती करतो, मोदीजी येतील तेव्हा प्रत्येकाने आपला मोबाईल बाहेर काढायचा आहे. मोदीजी मंचावर येतील, आपला मोबाईल बाहेर काढून ठेवा. सगळे तयारीत राहा. अरे आत्तापासून टॉर्च लावू नका, वर येऊ द्या. काढलाय सगळ्यांनी? काढलाय सगळ्यांनी? सगळ्यांनी काढलाय? मग आता मोदीजी वर येतायत, येतायत. ते आल्यानंतर जोरदार स्वागत आपल्याला आपला टॉर्च लावून त्या ठिकाणी मोदीजींचं करायचं आहे. बोलो भारत माता की, भारत माता की. मोदी जी आगे बढ़ो, देश तुम्हारे साथ है. मोदी जी आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो. अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, अब की बार, अब की बार, फिर एक बार, फिर एक बार, मोदी जी आगे बढ़ो, मोदी जी आगे बढ़ो, मोदी जी संघर्ष करो, मोदी जी विकास करो, मोदी जी आगे बढ़ो, भारत माता की, भारत माता की, भारत माता की जय. श्रीराम जय श्रीराम जय श्रीराम. बोल सियापति रामचंद्र की, पवन सुत हनुमान की, उमापति महादेव की, बोलो जी भाई सब संतन की. भारत माता की, भारत माता की, भारत माता की, भारत माता की. सगळे आपला मोबाईल तयार ठेवा. 1.5 मिनिटामध्ये मोदीजी वर येत आहेत. सगळे मोबाईल तयार ठेवा. आपला मोबाईल सुरू करा सगळे.